नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात SD news 14. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
अहमदपूर येथे 2,30,000 दिव्यांनी साकारलेल्या प्रभू श्रीरामचंद्राच्या दरबाराची वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली नोंद. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथील निजवंदे नगर या ठिकाणी लातूर जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सुधाकरजी शृंगारे यांच्या संकल्पनेतून 2,30,000 दिव्यांच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या प्रभू श्रीरामचंद्राच्या दरबाराची वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाल्याची घोषणा चेअरमन पवन सोळंकी यांनी करत पदक व प्रमाणपत्र केले स्वाधीन. समस्त देशभरात 22 जानेवारी हा रामलल्ला उत्सव म्हणून संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने लातूर लोकसभा मतदारसंघाचे दानशूर व लोकप्रिय खासदार सुधाकरजी शृंगारे यांच्या पुढाकारातून अहमदपूर येथील निजवंते नगर या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्राच्या दरबाराची 2,30,000 दिव्याच्या माध्यमातून प्रतिकृती उभारण्यात आली होती. ह्या प्रतिकृतीची 19 जानेवारी रोजी खासदार सुधाकरजी शृंगारे यांच्या शुभ हस्ते होम हवन विधिवत पूजा करून लोकार्पण करण्यात आले होते. तर आज गुजरात येथून आलेले वर्ल्ड रेकॉर्डचे चेअरमन पवन सोळंकी यांनी सदरील रामदरबाराची वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाल्याची घोषणा करत पदक व प्रमाणपत्र खासदार सुधाकरजी शृंगारे यांच्या पत्नी सौ संगीताताई शृंगारे, मुलगी सौ सुप्रियाताई पायाळ, जावई शंतनू पायाळ, भारतीय जनता पार्टीचे लातूर जिल्हा अध्यक्ष दिलीपराव देशमुख मालक, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ते तथा अहमदपूर विधानसभा निवडणूक प्रमुख गणेशदादा हाके पाटील यांना वर्ल्ड रेकॉर्डचे पदक व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट भारतभाऊ चामे, माजी नगराध्यक्षा सौ अश्विनीताई कासनाळे, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष गोविंद गिरी, धैर्यशील देशमुख, चाकूरचे तालुका अध्यक्ष वसंत डेगोळे, अहमदपूरचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रताप पाटील, श्रीकांत देशमुख, शहराध्यक्ष सुशांत गुणाले, चंद्रकांत डांगे, डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी, बालाजी गुट्टे, माणिक नरवटे, बालासाहेब होळकर, अमित रेड्डी, निखिल कासनाळे, महिला तालुका अध्यक्षा जयश्रीताई केंद्रे, रामनाथ पलमटे, धनाजी कोटलवार यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, हजारो महिला, पुरुष, रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. SD news 14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.